नमस्कार, मी रेखा लोले. मी एक डोहाळे गाणे गाणार आहे. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. पहिले माशी उगमेना काही, दुसऱ्यात वाटे नवी नवलाई. पहिले माशी उगमेना काही, दुसऱ्यात वाटे नवी नवलाई. तिसरे माशी चोर चोळीला, नातू होण्याचा योग आला. चोर चोळी तिसरे माशी चोर चोळीला, नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. नातू होण्याचा योग आला. चौथे माशी आला विश्वास, शुभ वार्ताही कळली गोतास. चौथे माशी आला विश्वास, शुभ वार्ताही कळली गोतास. मग पाचवा मास तिला लागला, आनंदी आनंद वाटे मनाला. पाचवा मास तिला लागला, आनंदी आनंद वाटे मनाला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. सहावे माशी वदनावर तेज, पती विचारी तिजे डोहाळे. सहाव्या माशी वदनावर तेज, पती विचारी तिजे डोहाळे. काय आवडे सांग तुझला, पुरवीन मी तुझ्या इच्छेला. काय आवडे सांग तुझला, पुरवीन मी तुझ्या इच्छेला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. नातू होण्याचा योग आला. सहावे माशी जेवणाचा बेत, पंचपक्वाने वाढली ताटात. सातवे माशी जेवणाचा बेत, पंचपक्वाने वाढली ताटात. हिरवी चंदेरी शालू नेसला, तिने उघडले दही भाताला. हिरवी चंदेरी शालू नेसला, तिने उघडले दही भाताला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला, नातू होण्याचा योग आला. आठांगुळा हे आठवी माशी, फोन करुने आणणे विहिणीला. आठांगुळे हे आठवी माशी, फोन करुने आणले विहिणीला. वाद्याच्या गजरात आहेर आला, सुहासिनी देते आशीर्वाद तिजला. वाद्याच्या गजरात आहेर आला, सुहासिनी देते आशीर्वाद तिजला. नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला. डोहाळे म्हणते सुनबाईला, नातू होण्याचा योग आला, नातू होण्याचा योग आला, नातू होण्याचा योग आला. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक.